नमस्कार मंडळी, गुरुग्रहाचा राशी बदल होणार आहे बुधवार 1 मे 2024 दुपारी 12:56. सध्या मेष राशीतून गुरुचं गोचर भ्रमण सुरू आहे, तर मेष राशीमधून वृषभ राशीमध्ये येतो आहे गुरु आणि त्याचा पुण्यकाळ असणार आहे सकाळी 11:05 दुपारी 2:47 पर्यंत. ज्योतिषशास्त्रामध्ये गुरुग्रहाच्या बदलाला अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे, कारण गुरुग्रह एका घरातून एका स्थानातून दुसऱ्या स्थानामध्ये जे गोचर भ्रमण करतो ते 13 महिन्यांसाठी असतं, जवळजवळ वर्षभरासाठी. आणि म्हणूनच वर्षभरासाठी एका राशीत एका घरात आलेला गुरुग्रह त्याचं गोचर भ्रमण नक्की काय बरं जातकाला फळ मिळवून देते हे अभ्यासणं तितकंच महत्त्वाचं असतं. गुरुग्रहाचा हा प्रवेश वृषभ राशीमध्ये 1 मे 2024 पासून 14 मे 2025 पर्यंत राहणार आहे, म्हणजे जवळजवळ 13 महिन्यांसाठी. गुरुग्रहाचा प्रभाव ज्योतिषशास्त्रामध्ये जो अभ्यासला जातो तो म्हणजे ज्ञान, यश, शुभफळ, विवाह, संतती, भाग्य ज्याला आपण लक म्हणतो, समृद्धी, विद्याभ्यास, सुख, समाधान, मानसिक शांतता, सौभाग्य, मनासारखी चांगली नोकरी, यशस्वी व्यवसाय, नोकरी व्यवसायातलं आणि आपल्या कार्यातलं यश, अशा सगळ्या बाबींसाठी केला जातो ज्योतिषशास्त्रात गुरुग्रहाचा अभ्यास. या सगळ्या गोष्टींमध्ये मिळणारं यश हे गुरुच्या प्रभावाखाली अभ्यासलं जात असल्यामुळे ज्योतिषशास्त्रानुसार जातकाच्या कुंडलीमधल्या गुरुग्रहाचा अभ्यास, योगदान हे अतिशय महत्त्वाचं ठरतं. पत्रिकेमध्ये गुरुग्रह शुभ अवस्थेत असणं म्हणजे यश मिळवण्याची अगदी प्रत्येक गोष्टीमध्ये खात्री समजली जाते. आणि म्हणूनच महत्त्वाची व्यवहारातली शुभ आणि मंगल कार्य करण्यापूर्वी गुरुग्रहाचं गोचर भ्रमण अभ्यासलं जातं. तसेच या वर्षभराच्या काळामध्ये गुरुग्रह जो राशी बदल करणार आहे त्या सुरुवातीलाच 8 मे 2024 पासून 1 जून 2024 पर्यंत गुरुग्रहाचा अस्त होणार आहे. हा गुरुग्रहाचा अस्त झाल्यामुळे कोणत्याही प्रकारच्या मंगल आणि शुभ कार्याचा मुहूर्त या महिनाभराच्या काळात असणार नाही. लग्न, मुंज, गृहप्रवेश, वास्तुशांती, ग्रहशांती ही गुरुचा अस्त असल्यास केली जात नाही मुहूर्तशास्त्रानुसार. तसेच गुरुग्रह या वर्षाच्या शेवटाला 9 ऑक्टोबरपासून 4 फेब्रुवारी 2025 पर्यंत म्हणजे जवळजवळ 4 महिन्यांसाठी वक्री होणार आहे. असं हे गुरुग्रहाचं वक्री भ्रमण नक्की काय फळ देतं तेही आपण त्यावेळेला अभ्यासूच. असा वृषभ राशीमध्ये येणारा गुरुग्रह पुढील 13 महिन्यांसाठी आपल्या गुरुग्रहाच्या मीन राशीला काय बरं फळ देणार आहे याची संपूर्ण महत्त्वाची माहिती आपण आजच्या भागामध्ये अत्यंत सखोल पद्धतीने करून घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण काळजीपूर्वक पहा. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्याबरोबर गप्पा मारतोय आपल्या सगळ्यांचं यूट्यूबवरील आवडतं चॅनल Jyotish Katta यामध्ये. मंडळी, वास्तू, ज्योतिष, मंत्र, साधना, उपासना, धर्म, अध्यात्म अशा विषयातली नवनवीन माहिती घेण्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा.
आपल्या मूळ पत्रिकेतला गुरुग्रह कसा आहे तो मात्र अवश्य तपासून घ्या. सध्या आपल्या कुंडलीनुसार आपल्याला कोणत्या ग्रहाची दशा चालू आहे, कारण त्यानुसारच गुरुग्रहाचा हा जो राशी बदल आहे तो आपल्याला फळं मिळवून देताना दिसतो, हे कदापि विसरून चालणार नाही ज्योतिषशास्त्राच्या नियमानुसार. आणि हो, आपल्याला सुद्धा आपल्या कुंडलीचं किंवा आपल्या वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या व्हॉट्सअप नंबरवर तसा मेसेज करून माहिती घ्या आणि आपली अपॉइंटमेंट बुक करा. अधिक माहितीसाठी आमचा जो व्हॉट्सअप नंबर आहे तो एकच नंबर आहे, तो म्हणजे 9892156163. चला तर माहिती करून घेऊया गुरुग्रहाचा राशी बदल राशीचक्रातल्या 12व्या मीन राशीला काय फळ देणार आहे. आपल्या मीन राशीसाठी साडेसातीचा हा सुरुवातीचाच प्रारंभिक कालखंड आहे, त्यामुळे या काळामध्ये गुरुचा जो बदल होतो आहे तो नक्की काय बरं शुभ फळं देतो आहे हे समजून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. विशेष म्हणजे गुरुग्रह हा आपल्या राशीचा स्वामीग्रह आहे, त्यामुळे तर अवश्य आपल्याला हा परिणाम अभ्यासणं महत्त्वाचं आहे. मीन राशीला गुरुग्रह येतो आहे आपल्या कुंडलीच्या पराक्रम स्थानात, म्हणजे कुंडलीच्या तिसऱ्या घरामध्ये. तिसरं घर हे आपल्या पराक्रमाचं स्थान आहे आणि या स्थानामध्ये गुरुग्रह येत असल्यामुळे आपल्याला आपल्या कामावर जरा अधिक काटेकोरपणे लक्ष द्यावं लागणार आहे. हो मंडळी, अत्यंत काटेकोरपणे जास्त लक्ष, कामाचं परिपूर्ण अभ्यासपूर्ण नियोजन करूनच आपल्याला काम करावं लागणार आहे. प्रत्येक काही ठिकाणी योग्य व्यक्तींचा सल्लासुद्धा आपल्याला अवश्य घ्यावा लागणार. बऱ्याचदा तिसऱ्या घरामध्ये जेव्हा गुरु येतो त्यावेळेला आपला अति आत्मविश्वास आपल्या कामातील गती आणि दिशा वाईट अर्थाने बदलतो. हातात आलेली चांगली आणि लाभाची संधी फुकट घालवायला कारणीभूत सुद्धा ठरतो. तेव्हा आपल्याला कितीही एखाद्या गोष्टीची माहिती असेल, अगदी आपण त्याच्यामध्ये मास्टर्स असला तरी बदलणाऱ्या परिस्थितीनुसार योग्य सल्ला घेऊनच या काळामध्ये आपल्या कार्याला आकार द्यायचा असतो, हे कृपया विसरू नका. कामामधली कुठल्याही प्रकारची बारीक सारीक जी गोष्ट असते त्याकडे बिलकुल दुर्लक्ष करू नका, नाहीतर आपलं मोठं नुकसान याच बारीक सारीक गोष्टीवरून होण्याचा हा कालखंड राहणार आहे. मला सर्व काही येतं, मला सगळं काही समजतं अशा भ्रमामध्ये ह्या काळात बिलकुल राहू नका. आपल्या दैनंदिन जीवनातील सुखासीनता जरा कमी करा आणि आपल्या कामाची आणि लाभाची संधी पूर्णपणे पदरात पाडवून घेण्यासाठी आळसाला आपल्यापासून दूर ठेवायचं आहे या संपूर्ण वर्षभरामध्ये. हे सगळं सांगण्याचं कारण काय, तर गुरुग्रह ज्या स्थानामध्ये पदार्पण करतो त्या स्थानासंबंधी अडचणी वाढवतोय आणि तो येतो आहे पराक्रम स्थानात. आणि म्हणूनच ही सगळी काळजी आपल्याला या आपल्या कामाच्या आणि कार्याच्या संदर्भामध्ये या वर्षभरामध्ये काटेकोरपणे घ्यायचं आहे, म्हणजे आपलं नुकसान होणार नाही. मंडळी, काही वाईट गोष्टींची माहिती असणं फार महत्त्वाचं, कारण चांगल्या गोष्टी त्याच्यामुळेच निर्माण होतात. गुरुग्रहाची दृष्टी मात्र शुभफलदायी असते. गुरुग्रह कुंडलीच्या 3 घरांवरती शुभदृष्टी टाकत असतो. अशी गुरुग्रहाची 5वी शुभदृष्टी कुंडलीच्या 7व्या घरावर म्हणजे विवाहस्थानावर पडत असल्यामुळे हे वर्ष आपली दशा साथ देणारी असेल तर विवाह जुळण्यासाठी अत्यंत अनुकूल आणि शुभ राहणार आहे. मनासारखा जोडीदार मिळवण्यासाठी हे वर्ष आपल्या राशीला अत्यंत अनुकूल आहे, तेव्हा अवश्य आपल्या विवाहाच्या तयारीला लागू शकता.
एखाद्या प्रवासामध्ये, एखाद्या समारंभामध्ये, एखाद्या कार्यक्रमामध्ये आपल्या विवाहाचा जोडीदार आपल्याला भेटू शकतो, प्राप्त होऊ शकतो. गुरुग्रहाची ही शुभदृष्टी आपल्या जोडीदाराच्या भाग्योदयासाठी सुद्धा अनुकूल असणार आहे. हा मंडळी, तुम्हाला जेवढी आहे तेवढीच आपल्या जोडीदाराला, त्यामुळे आपल्या महत्त्वाच्या कामासंदर्भात आपल्या जोडीदाराचा सुद्धा सल्ला घेणं आपल्यासाठी उत्तम राहील. एकंदरीत काय तर आपल्या पारिवारिक जीवनासाठी, सुखासाठी गुरुग्रहाचं हे गोचर भ्रमण या सातव्या घरावरील शुभदृष्टी शुभ परिणाम देणारं, वाढवणारं राहणार आहे. ज्यांच्या कौटुंबिक जीवनामध्ये, वैवाहिक जीवनामध्ये आधी अडचणी सुरू होत्या त्या अडचणी बऱ्यापैकी या काळात कमी होताना काहीतरी चांगले मार्ग पुढे येताना दिसतील. सातवं घर हे व्यवसाय आणि व्यापाराचं स्थान आहे, त्यामुळे जी मंडळी व्यवसायात आहेत त्यांचा व्यवसाय वाढीसाठी महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी सुद्धा हे वर्ष लाभाचं राहणार आहे. व्यवसायामध्ये काही अडचणी सुरू असतील किंवा आधी होत्या तर त्यामध्ये काही ना काही मार्ग या काळामध्ये निघेल. आपले प्रयत्न मात्र थांबता कामा नयेत, बिलकुल निराश न होता प्रयत्न मात्र तसेच सुरू ठेवावे. आपल्या राशीची जी मंडळी नव्याने व्यवसायामध्ये येण्याचं नियोजन करत आहेत त्यामध्ये यश मिळवण्यासाठी आणि पदार्पण करण्यासाठी हेच वर्ष आपल्याला शुभ राहणार आहे. व्यवसाय सुरू करण्यासाठी ज्या काही अडचणी आधी येत होत्या त्या बऱ्यापैकी कमी होताना दिसतील. नवनवीन मार्ग प्रशस्त होतील, त्यामुळे व्यवसायात काही नवीन बदल करण्याचं धोरण आपण अवश्य या काळात राबवू शकता. शिवाय गुरुग्रह आपल्या कुंडलीच्या प्रथम आणि कर्म स्थानाचा स्वामीग्रह असल्यामुळे आपल्या कार्याच्या निमित्ताने आपला नावलौकिक अतिशय सुंदर वाढवणारा हाच तो कालखंड असणार आहे. विशेष करून आपल्या व्यवसाय आणि कार्याच्या निमित्ताने आपला नावलौकिक नावारूपाला येण्याचा हा अत्यंत शुभ योग आपल्या राशीमध्ये घडून येतो आहे. समाजामधील मानसन्मान, पतप्रतिष्ठा मिळवून द्यायला हा काळ शुभ राहणार आहे. तर नोकरीच्या बरोबर व्यवसाय करण्याची संधी आली तर अवश्य आपण मंडळी ती घेऊ शकता, कारण एक्स्ट्रा इन्कम प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी ही वेळ आपल्यासाठी लाभाची ठरणारी आहे. गुरुग्रहाची सातवी शुभदृष्टी कुंडलीच्या भाग्यस्थानावर पडत आहे, त्यामुळे धार्मिक आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी हा काळ आपल्याला अत्यंत अनुकूल आणि शुभ राहील. आपल्या कार्याला भाग्याची साथ मिळेल, जी बऱ्याचदा फार महत्त्वाची असते. पितृक संपत्तीचा लाभ या काळात आपल्याला मिळण्याचा अत्यंत शुभ योग आहे. तर महत्त्वाच्या कार्यामध्ये आपल्याला आपल्या वडिलांची साथ अतिशय उत्तम मिळताना दिसणार आहे. तसेच भाग्यस्थानावरील शुभ गुरुग्रहाची दृष्टी आपल्याला आपल्या पितरांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी अत्यंत शुभ समजली जाते. हा मंडळी, पितृ आशीर्वाद, आणि म्हणूनच ज्यांच्या कुंडलीमध्ये पितृदोष असतील तर अवश्य या वर्षामध्ये पितृशांती आपण करून घेऊ शकता. त्याचप्रमाणे आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी, त्यांच्या मुक्तीसाठी रोज अवश्य प्रार्थना करा. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून पितरांचा आशीर्वाद घ्या. शक्य झालं तर रोज शिवलीलामृत 11वा अध्याय वाचनामध्ये ठेवा. देवघरामध्ये मेरुश्री यंत्र स्थापन करून त्याचं रोज दर्शन घेऊन आपल्या कामाची सुरुवात करत जा. ह्या गोष्टी आपल्या जीवनातल्या शुभ परिणाम वाढवायला मदत करतात. तर आपल्या व्यवसाय स्थानामध्ये मत्स्य यंत्र अवश्य स्थापन करा. मंडळी, ही भाग्यस्थानावरील गुरुग्रहाची शुभदृष्टी विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, स्पर्धा परीक्षेतलं यश, उच्च शिक्षणासाठी परदेशगमन यासाठी अत्यंत शुभ परिणाम देणारी ठरणार आहे. तेव्हा आपल्या कार्याला शिस्त आणि कठोर परिश्रमाची जोड मात्र अवश्य द्यायला लागेल, कारण भाग्यसुद्धा त्यांनाच साथ देतं जे कष्ट करायला, अभ्यास करायला, नवनवीन गोष्टी शिकायला, तयार करायला नेहमीच तयारीचे असतात. आणि म्हणूनच नोकरीमधील भविष्यातील प्रगतीसाठी आपल्या अनुभवाला आधुनिक शिक्षणाची जोड आत्ता याही वयामध्ये अवश्य द्यायला विसरू नका, विशेष करून या वर्षामध्ये. आपल्या कामाच्या संदर्भामध्ये आपलं नॉलेज अवश्य अपडेट आणि अपग्रेड करायला विसरू नका या संपूर्ण वर्षभरामध्ये. गुरुग्रहाची नववी शुभदृष्टी आपल्या लाभस्थानावरती पडते आहे, ज्यामुळे आपल्या प्रामाणिक प्रयत्नांना, आपल्या प्रामाणिक कष्टाला लाभाची साथ मिळवून देणारं, भाग्याची साथ मिळवून देणारं हे संपूर्ण वर्ष असणार आहे. यासाठी आपल्याबरोबर असणाऱ्या आपल्या मित्रपरिवारांकडून योग्य ते मार्गदर्शन आणि योग्य ते साथ मिळवण्यास सुद्धा मदत होण्याचा हा कालखंड आहे. परंतु ज्यांनी आपल्याला आपल्या पडत्या काळामध्ये मदत केलेली आहे त्यांना बिलकुल विसरू नका. सध्या आपल्या राशीला शनिग्रहाची साडेसाती सुरू आहे आणि शनी आपल्या प्रत्येक गोष्टीची नोंद ठेवत असतो, त्यामुळे आपल्या चांगल्या काळामध्ये अवश्य या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. एखाद्याने आपल्यावरती केलेले उपकार बिलकुल विसरू नका. लाभस्थानावरील गुरुग्रहाची ही शुभदृष्टी जुनी अडलेली पैशाची आर्थिक कामं सोडवायला सुद्धा मदत करणार आहे. तर जुनी रखडलेली उधारी, उसनवारी, इयनी यांची वसुली करण्यासाठी अवश्य या वर्षभरामध्ये आपले सगळे प्रयत्न वाढवा. खूप चांगला योग आहे धनप्राप्तीचा. जी मंडळी शिक्षक, ज्योतिषी, प्राध्यापक, कुठल्याही क्षेत्रामध्ये सल्लागार म्हणून काम करतायत, आर्थिक कन्सल्टंट, टॅक्स कन्सल्टंट, वकील, धार्मिक ट्रस्ट चालवणारे, शैक्षणिक क्लासेस किंवा शिक्षक, कलाक्षेत्राशी संबंधित व्यक्ती, या सगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या मंडळींना आपल्या कार्याच्या अनुषंगाने यशप्राप्तीसाठी हे संपूर्ण वर्ष गुरुग्रहाच्या शुभ परिणामांचं राहणार आहे. तर मंडळी, ही होती आपल्या मीन राशीची संपूर्ण माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आवडला असेल तर लाईक करायला बिलकुल विसरू नका. मंडळी, हा जो येणारा एप्रिल, मे, जून महिना आहे हा विद्यार्थ्यांसाठी पुढील करिअरनुसार, उच्च शिक्षणानुसार करिअरचा निर्णय घेण्यासाठी, शिक्षणाचा निर्णय घेण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो.
तसेच घर बांधणे, घर खरेदी करणे यासाठी सुद्धा ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपण चांगलं यश संपादन करू शकतो, आपल्यासाठी नक्की कुठलं करिअरची दिशा उत्तम आहे, यश मिळवण्यासाठी नक्की काय अडचणी आहेत त्या कशा सोडवायला पाहिजेत, कोणत्या कार्यक्षेत्रामध्ये भरघोस यशप्राप्तीचा योग आपल्या कुंडलीमध्ये लपलेला आहे, यासाठी कुंडलीशास्त्र, ज्योतिषशास्त्र आपल्याला करिअरमध्ये कशा प्रकारे मदत करतं त्याविषयीचा व्हिडिओ प्रकाशित केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक खाली दिलेली, अवश्य जाऊन तो व्हिडिओ पहा. तसेच मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असेल, आपलं कार्यक्षेत्र नक्की कुठे यशस्वी आहे हे जाणून घ्यायचं आहे, तसेच वास्तू विषयातलं सशुल्क मार्गदर्शन ज्यामध्ये वास्तूची रचना वास्तू नियमाप्रमाणे कशी करावी, ते कोणती वास्तू किंवा कोणता बांधकामाचा प्लॉट खरेदी करावा वास्तुशास्त्राच्या जो नियमाच्या आधारे बनलेला आहे, याविषयी सशुल्क मार्गदर्शन घेण्यासाठी अवश्य आपण आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप करून, मेसेज करून मार्गदर्शन कसं केलं जातं याच्या आधी अवश्य माहिती घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. कुंडली मार्गदर्शन, वास्तू मार्गदर्शन हे फोनवरून ऑनलाईन पद्धतीने केलं जात असल्यामुळे अगदी देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहजरित्या मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी आमचा जो संपर्क नंबर आहे, जो आम्ही नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला असतो, 9892156163, यावरती अवश्य संपर्क साधा. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने जी दोन पुस्तकं ज्यामध्ये विविध स्तोत्र आणि जप मंत्र यांचं संकलन केलेलं चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला आमच्या याच नंबरवरती व्हॉट्सअप करून पुस्तक भारतात मागवू शकता, अगदी कुठेही असाल तरी. त्याचप्रमाणे परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशतीगुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी एकाग्रता, स्मरणशक्ती, फोकस, विद्या अभ्यासातली आवड वाढण्याकरता गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी हे सुद्धा मागवायचं असेल तर आधी व्हॉट्सअप करून माहिती घ्या या सगळ्या विषयातली आणि त्यानंतर आपली ऑर्डर बुक करा. तर मंडळी, असा होता आपल्या राशीचक्रातल्या 12व्या म्हणजेच गुरुग्रहाच्या मीन राशीचा गुरु बदलाचा असलेला प्रवास. तर हे संपूर्ण वर्ष आपल्या राशीला शुभ मनासारख्या गोष्टींच्या प्राप्तीसाठी गुरुच्या आशीर्वादाचा राहो हीच गुरुचरणी प्रार्थना. कळावे लोभाय असावा. धन्यवाद.